गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. किती प्रसन्न वाटतं ना गणपतीच्या दिवसांमध्ये. नमस्कार, मी वृषाली, Vrushali's Homemade Happiness मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत तळणीचे मोदक कसे करायचे. गव्हाचं पीठ आणि रवा ह्याची पारी आपण करणार आहोत. अर्धी वाटी बारीक रवा, 2 वाटी गव्हाचं पीठ, 2 वाटी गव्हाच्या पिठाला अर्धी वाटी बारीक रवा घेतलाय. रवा जर जाड असेल तर मिक्सरला फिरवून घ्यायचा. चिमूटभर मीठ, पीठ, रवा सगळं व्यवस्थित मिक्स करायचं. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर कडकडीत साजूक तुपाचं मोहन घालायचं आहे. सुरुवातीला तूप कडकडीत आहे त्यामुळे चमच्यानेच मिक्स करा, म्हणजे हाताला चटका बसणार नाही. हाताला सोसवेल असं झालं की मात्र व्यवस्थित सगळं तूप पिठाला लावून घ्यायचं आहे. असा मुटकुळा वळून बघायचा. मुटकुळा जर तयार झाला पिठाचा तर समजायचं की आपलं तूप छान पिठाला लागलं गेलेलं आहे, म्हणजे आपला modak खुसखुशीत होतो. इथे दुधामध्ये मी कणिक भिजवणार आहे. थोडं थोडं दूध ॲड करणार आहे. तुम्हाला जर दुधामध्ये भिजवायची नसेल, पाण्यामध्ये भिजवली तरी चालेल, पण ट्रस्ट मी, एकदा तरी दुधात कणिक भिजवून साजूक तुपाचं मोहन घालून त्याचे modak करून बघा, अप्रतिम चवीचे होतात. खूप सैलसर नाही किंवा खूप घट्ट नाही, अशी मौसूत कणिक आपण भिजवून घ्यायची. रवा आहे ह्यामध्ये घातलेला, त्यामुळे अर्धा तास आपण ही मुरत ठेवल्यानंतर रवा छान फुलून येतो, त्यामुळे ती ऑटोमॅटिकच थोडी घट्ट होईल. अर्धी लोटी इथे मला दूध लागलं आहे. सारणासाठी इथे 2 वाट्या मी किसून घेतल्यात खोबऱ्याच्या, पाऊण वाटीपेक्षा थोडा जास्त गूळ, जायफळ वेलचीची पूड, 1 चमचा खसखस. सगळ्यात आधी आता खोबरं छान गुलाबी रंगावर भाजून घ्यायचं आहे. खोबरं आणि खसखस मी एकत्रच भाजणार आहे. तुम्हाला जर खसखस आधी भाजून घ्यायची असेल तसं केलं तरी चालेल. मी अगदी शेवटी शेवटी खसखस खोबऱ्यामध्ये टाकून नेहमी भाजत असते. छान खमंग सुवास येतोय, इतकंच गुलाबी कलरचं आपल्याला भाजायचं आहे. पसरट भांड्यात काढून ठेवायचं म्हणजे लवकर थंड होतं. थंड झालं की त्यामध्ये गूळ, वेलची, जायफळ सगळं ॲड करून मिक्सरला जरा फिरवून घ्यायचं, म्हणजे छान एकजीव सारण तयार होतं. मस्त आपलं पीठ मुरलेलं आहे, बघू शकता इथे पिठाची किंवा तुपाची कसलीही अजिबात आवश्यकता नाही. अशा छोट्या छोट्या लाट्या किंवा असे छोटे गोळे करून घ्यायचे, अगदी सोपं होतं. आणि बघू शकता तुम्ही इथे अजिबात पीठ किंवा तूप मला काहीही लावावं लागत नाही. अगदी छान मौसूत अशी कणिक भिजलेली आहे. पातळ पारी आपल्याला लाटायची आहे, जाड पारी आपल्याला लाटायची नाही आहे. पोलपाट माझ्या पारीमधून दिसतोय, इतकी पातळ पारी आपण लाटायची आहे. सारण मात्र भरपूर घालायचं आहे, भरपूर सारण छानच लागतं, modak असो, करंजी असो, काहीही असो. अशा छान कळ्या पाडून घ्यायच्या आहे. पीठ खूप सुंदर भिजलेलं आहे, त्यामुळे कळ्याही छान व्यवस्थित पटापट पाडल्या जात आहेत. त्याला पाणी वगैरे लावायची काहीही आवश्यकता नाही. कळ्या पाडून झाल्या की असं गोल गोल फिरवत त्याचं तोंड बंद करायचं आणि वरचा जो जास्तीचा भाग आहे तो काढून टाकायचा. खूप जर जास्ती असेल तर तो जर तसाच ठेवला तर तो जर नीट तळला गेला नाही तर modak मऊ पडण्याची शक्यता असते, त्यामुळे तो काढून टाकायचा. असा सुबक आपला modak तयार झाला आहे. अजून एक modak मी तुम्हाला करून दाखवते. पारी आपल्याला पातळ लाटायची आहे, फक्त एवढं लक्षात ठेवायचं आहे. दूध, त्याच्यामुळे ही कणिक इतकी छान भिजली गेली आहे, साजूक तूप आणि दूध, त्यामुळे आपल्याला इथे पीठ किंवा साजूक तूप वरतून लावण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे. इतकं छान पीठ भिजलं गेलेलं आहे. कळ्या तुम्ही बघू शकता किती सहज मला पाडता येत आहेत ह्याच्या मोदकाच्या. असा हातात खेळवायचा असं माझी आजी म्हणायची. <laughs> ती खूप सुंदर modak बनवायची माझी आजी. असं गोल गोल करत आता हा modak असा फिरवत फिरवत असा छान बंद करायचा. जास्तीचा भाग असेल तर तो काढून टाकायचा आणि त्याचं नाक असं छान असं टोकदार करायचं. मस्त सुबक असे सगळे माझे modak तयार झालेले आहेत. एवढ्या पिठामध्ये 25 modak मी केले. हे जरा मोठ्या साईजचे आहे. तुम्ही जर छोटे modak केले तर 50 किंवा 45 modak आरामात होतील. सेम कढईमध्ये मी आता तेल घेतलं आहे. तेलात मी तळणार आहे. तुम्हाला जर तुपात तळायचं असेल तुपात तळले तरी चालेल. मी कधी तेलात तळते कधी तुपात तळते. तेल किती तापलं आहे हे मी छोटासा कणकेचा गोळा टाकून चेक केलं. भरपूर आपलं तेल तापलेलं आहे. 5 ते 7 modak एका वेळेस आपण ह्यामध्ये तळू शकतो. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. बघू शकता छान असे सोनेरी रंगावर सगळे modak तळायचे. एकही modak आपला फुटलेला नाही आहे. खूप सुंदर कळीदार असे modak झालेले आहेत. तेलकटही हे modak अजिबात होत नाही. खूप खमंग खुसखुशीत असे गव्हाचे आणि रव्याचे हे modak होतात. ज्यांना मैदा चालत नाही, ज्यांना साखर चालत नाही त्यांच्यासाठी हे गव्हाचे आणि गुळ खोबऱ्याच्या सारणाचे modak एकदम बेस्ट ऑप्शन आहे. नक्की ह्या पद्धतीने एकदा तरी modak करून बघा, खाऊन बघा. रेसिपी कशी वाटली मला सांगायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्यासाठी खूप खूप धन्यवाद. भेटूया नेक्स्ट रेसिपीत, तोपर्यंत बाय.